नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन झाल्यावर सर्वजण आनंदी उत्साही असतात, पण बाप्पा जाणार त्याला निरोप द्यायचा म्हटलं की मनामध्ये कुठेतरी खंत असते. तरीही कोणाला निरोप देताना आनंदाने निरोप द्यावा म्हणून आज आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाच्या आवडीचा स्वयंपाक करत आहोत. आजही आपण तितक्याच आनंदाने संपूर्ण स्वयंपाक केलेला आहे. परिपूर्ण अशी बाप्पाच्या आवडीचे पदार्थ बनवलेले आहेत. Ukadiche Modak, वरण भात, बटाट्याची भाजी, मस्त चमचमीत वांग्याची भाजी, संपूर्ण स्वयंपाक आज आपण कांदा लसूण विरहित बनवलेला आहे. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला आता सुरुवात करूया. व्यवस्थित नियोजन करून आज आपण स्वयंपाक बनवणार आहोत. सर्वात आधी मी कुकरला वरण भात आणि बटाटे लावून घेतलेले होते. मीडियम फ्लेमवर मी 4 शिट्ट्या काढून घेतल्या. इथे मी 2 मोठ्या आकाराचे बटाटे, 1 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी डाळ शिजवून घेतलेली आहे. भात पण व्यवस्थित शिजून तयार झालेला आहे आणि डाळसुद्धा. इथे मी तुरीच्या डाळीचं साधं वरण बनवणार आहे. त्यासाठी डाळ आता पातेल्यात टाकायची आहे, पाणी टाकायचं आहे, हळद, हिंग आणि शिजवतानाच मी मीठ टाकलेलं होतं. रवीने हाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला साधं वरण बनवून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवर मस्त उकळी त्याला येऊ द्यायची आहे. इथं आपलं वरण तयार झालेलं आहे. जेव्हा मी वरण भाताचा कुकर लावला होता तेव्हाच मी पोळ्यांसाठी कणिक मळून घेतलेली होती. जोपर्यंत स्वयंपाक होतो तोपर्यंत कणिक छान मुरेल आणि चपात्या नरम येतील. त्यानंतर आता आपण वांग्याची भाजी बनवणार आहोत. अर्धा इंच आलं, छोटा चमचा जिरे आणि मूठभर कोथिंबीर घेतलेला आहे. वांग्याची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी कुकरमध्ये मी 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची मस्त फोडणी दिलेली आहे. त्यानंतर हळद, धने powder, Kashmiri red chilli powder, लाल मिरची पावडर आणि थोडासा घरगुती गरम मसाला, 2 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे आणि तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथं आपण लसूणचा अजिबात वापर केलेला नाही, कारण की आपण गणपती बाप्पाचे नैवेद्य थाली बनवत आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त असा मसाला तयार झालेला आहे. मीठ टाकायचं आहे, पुन्हा परतून घ्यायचं आहे. वांगे मी आधीच कापून ठेवलेले होते. कापून त्याला थोडं मिठाच्या पाण्यामध्ये ठेवायचे, म्हणजेच त्याचा काळपटपणा निघून जातो आणि खाताना वांगे अजिबात कडसर लागत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथं 1 वाटी पाणी टाकलेलं आहे. पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे.
बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे आणि झाकण लावून मीडियम फ्लेमला 3 शिट्ट्या घ्यायच्या आहे. 2 घेतल्या तरी चालेल, वांगे एकदम मऊसूत शिजतात. इथे मी कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तरी त्याला आलेली आहे आणि मऊसूत लोण्यासारखी वांग्याची भाजी आपली शिजून तयार झालेली आहे. एकदम पटकन ही भाजी तयार होते आणि चवीला तितकीच अप्रतिम. आता पातेल्यामध्ये काढून घेऊयात. झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायची आहे. त्यानंतर आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथं एक तिखट मिरची, अर्धा इंच अद्रक आणि कोथिंबीरीची पेस्ट करून घ्यायची आहे. कढईमध्ये 2 पळ्या तेल, जिरं मोहरीची फोडणी आणि कढीपत्त्याची पाने टाकायची आहे. कढीपत्त्याची पाने टाकल्यावर मी लगेच झाकण ठेवते, कारण की तेल हे आजूबाजूला उडतं आणि गॅस खराब होतो, नंतर आपलं पुसायला खूप जीवावर येतं. त्यानंतर तयार केलेली पेस्ट टाकायची आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर हळद आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे, परतून घ्यायचं आहे. इथं मी बटाट्याची साल काढून आणि फोडी करून घेतलेल्या होत्या. आता हे आपण टाकून घेणार आहोत आणि एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. ही बटाट्याची भाजी चवीला एकदम छान लागते. इथं आपण लसूणचा अजिबात वापर केलेला नाही. थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे, म्हणजेच भाजी ही ड्राय होत नाही. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनिटं वाफवून घ्यायची आहे. इथं आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. त्यानंतर आता आपण उकडीच्या मोदकाची तयारी करूया. इथं मी गूळ चिरून घेतलेला आहे आणि एक मोठा नारळ मी फोडून त्याची साल काढून घेतलेली आहे आणि बारीक तुकडे करून घेतलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी 2 मोठे कप मोदकाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी मोदकासाठी रेडीमेड पीठ घेतलेलं आहे. आता आपण मोदकासाठी उकड तयार करणार आहोत. त्यासाठी गॅस ऑन करायचा आहे. गॅसवर भांडं ठेवून 1 कप पाणी आणि 1 कप दूध टाकायचं आहे. थोडीशी साखर टाकायची आहे आणि 1 चमचा तूप टाकायचा आहे. तुपामुळे मोदक मस्त लुसलुशीत येतात आणि साखर टाकल्यामुळे बाहेरचं जे आवरण असतं ते चवदार होतं. त्यानंतर उकळी येऊ द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. साखरेऐवजी तुम्ही थोडासा मिठाचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा मोदकाची पारी चवदार होते. त्यानंतर थोडं थोडं करून आपल्याला मोदक पीठ टाकायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण मोदकाचं पीठ मिक्स करतो तेव्हा गॅसची फ्लेम ही लो राहू द्यावी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता इथं मस्त अशी उकड पिठाला बसलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि मस्त दणदणीत उकड बसण्यासाठी एक कापड घ्यायचं आहे आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजेच एकदम मस्त अशी उकड या पिठाला बसते. आता हे 10 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे तूप घेतलेलं आहे, मोठ्या नारळाचा चव घेतलेला आहे. 2 ते 3 मिनिट हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. हलकासा कलर चेंज होईल तोपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर 1 वाटी आपण नारळाचा चव घेतला होता, त्यासाठी अर्धी वाटी आपण गूळ घेतलेला आहे. 1 वाटी नारळाच्या चवाला अर्धी वाटी गूळ एकदम परफेक्ट प्रमाण आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजलेली 1 चमचा खसखस टाकायची आहे, थोडीशी वेलची पावडर मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर जायफळ किसून टाकायचं आहे, त्याने टेस्ट छान येते. आणि 3 ते 4 आपण केशर काळ्या टाकणार आहोत, म्हणजे सारण अगदी सुगंधित तयार होतं. इथं आपलं सारण तयार झालेलं आहे. सारण बनवण्यासाठी मला 8 ते 10 मिनिट लागले. मोदकासाठीची उकड आपण झाकून ठेवलेली होती, 10 मिनिट झालेले आहे. आत्तासुद्धा यामधून वाफा निघत आहे. आता हे आपण एका मोठ्या परातीत काढून घेऊयात. मोदकाच्या पिठाला मस्त दणदणीत अशी उकड बसलेली आहे. आता हे आपण एका परातीत काढून घेऊयात आणि गरम असतानाच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ खूप गरम आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका मॅशरला तूप लावायचं आहे आणि मळून घ्यायचं आहे, कारण हाताने मळणं हे शक्य नाही, हाताला चटके लागतात. वाटीने सुद्धा तुम्ही हे मिश्रण मळू शकता. 3 ते 4 मिनिट आपण असंच मॅशरने मॅश करून घेणार आहे, म्हणजेच हे पीठ छान मऊसूत तयार होईल. त्यानंतर आता हे थोडंसं थंड झालेलं आहे, म्हणजे हाताला सोसवेल असं. हाताला थोडंसं पाणी लावायचं आहे आणि उकड छान मळून घ्यायची आहे. जसं आपण भाकरीसाठी पीठ मळतो त्याप्रमाणे आपल्याला हे मस्त मळून घ्यायचं आहे. 7 ते 8 मिनिट म्हणजेच मस्त असं मऊसूद असं हे पीठ तयार होतं. अनंत चतुर्दशीला बाप्पासाठी मोदक घरोघरी बनवले जातात आणि बाकीचा स्वयंपाक आपापल्या पद्धतीने केला जातो. मोदक असले की गणपती बाप्पा एकदम खुश असतात. आता हे पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण एक गोळा हातावर घेऊया. गोळा व्यवस्थित झालेला आहे, पारीसुद्धा करून बघूया. अजिबात चिरा पडलेला नाही, म्हणजेच एकदम परफेक्ट असं मोदकासाठीचं आपलं पीठ तयार झालेलं आहे. छान अशी उकड त्याला बसलेली आहे आणि मऊसूद असं पीठ आपलं तयार झालेलं आहे. इथं सारणसुद्धा रेडी आहे.
एक गोळा घ्यायचा आहे. जेवढा मोठा मोदक पाहिजे तेवढा आपल्याला गोळा घ्यायचा आहे. तूप लावायचं आहे आणि अंगठ्याच्या साहाय्याने आणि बोटाच्या साहाय्याने आपल्याला पारी तयार करून घ्यायची आहे. पारी ही कडेने पातळ करायची आहे आणि मध्ये जाडसर ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी पारी आपली तयार झालेली आहे. भरपूरसं सारण भरायचं आहे. जितकं सारण जास्त तेवढाच मोदक हा चवीला छान लागतो. तूप लावून घ्यायचं आहे आणि 3 बोटाच्या साहाय्याने आपण कळ्या पाडून घेणार आहोत. हलक्या हाताने कळ्या पाडून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता. तुम्हाला शक्य तितक्या कळ्या तुम्ही पाडून घ्या. सुरुवातीला 5 ते 6 कळ्या जरी पाडल्या तरी चालतील. याआधी पण मी Ukadiche Modak बनवलेले आहेत, एकदा चॅनलवर जाऊन नक्की व्हिजिट करा. शक्य तितक्या कळ्या मी पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही बघू शकता. हलक्या हाताने आता आपल्याला हा मोदक बंद करायचा आहे. हातावर त्याला हळूहळू फिरवायचा आहे आणि मोदक बंद करून घ्यायचा आहे. तोंड बंद करून घ्यायचं आहे. एकदम सुबक कळीदार आपला मोदक तयार झालेला आहे. हाताने त्याला शेप द्यायचा आहे. त्यानंतर एका परातीला तूप लावायचं आहे आणि मोदक ठेवायचा आहे. असेच मी बाकीचे मोदक तयार करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुबक असे मोदक आपले तयार होत आहेत. एकदम परफेक्ट प्रमाणात आपण बनवलेले आहे. त्यानंतर जर तुम्हाला हाताने पारी येत नसेल तर तुम्ही वाटीच्या साहाय्याने सुद्धा पारी बनवू शकता. एक गोळा घ्यायचा आहे, वाटीला तूप लावायचं आहे आणि अंगठ्याने दाबायचं आहे. या प्रकारे पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पारी आपली तयार होते. सुरीच्या साहाय्याने वेगळी करायची आहे, अलगद ही पारी निघते. तुम्ही बघू शकता. थोडीशी हाताने आपण हिला आता मोठी करणार आहोत. त्यानंतर भरपूरसं सारण भरायचं आहे आणि हळूहळू शक्य तितक्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला हाताने पारी करायचं अवघड जात असेल तर तुम्ही वाटीने सुद्धा करू शकता. ही ट्रिक एकदम सोपी आहे, एकदा नक्की ट्राय करा. मस्त अशा कळ्या पाडून घेणार आहे आणि मोदक बंद करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा मोदक आपला तयार होतोय. इथं आपला मोदक तयार झालेला आहे. हाताने शेप द्यायचा आहे. इथे आपण वाटीच्या साहाय्याने मोदक तयार केलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर इथं मी सर्व मोदक तयार करून घेतलेले आहेत.
तुम्ही बघू शकता इथं मस्त मोठ्या आकाराचे 13 मोदक तयार झालेले आहेत. जर तुम्ही छोट्या आकाराचे केले तर 18 ते 20 मोदक तयार होतात. त्यानंतर एका चाळणीमध्ये मी केळीचं पान घेतलेलं आहे, त्याला तूप लावलेलं आहे. आता आपण मोदक व्यवस्थित सेट करणार आहोत. तुम्ही हळदीच्या पानाचा सुद्धा वापर करू शकता. त्यानंतर मोदकाला केशर काळा लावायचे आहेत, म्हणजे जेव्हा ते वाफवले जातात तेव्हा केशरचा कलर उतरतो आणि सुगंधसुद्धा छान येतो. एका पातेल्यामध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी छान उकडलेलं आहे. चाळणी त्यावर ठेवायची आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मस्त 15 मिनिटं वाफवून घ्यायचे आहे. मोदक वाफवतात तोपर्यंत आपण चपात्या बनवून घेऊयात. एक गोळा घेतलेला आहे, लाटून घ्यायचा आहे, त्यावर तेल लावायचं आहे आणि पीठ टाकायचं आहे. पुन्हा तेल लावायचं आहे आणि पीठ टाकायचं आहे. इथे मी 3 पुडाची चपाती बनवत आहे. पीठ लावायचं आहे आणि चपाती मस्त अशी लाटून घ्यायची आहे. ही चपाती चवीला खूप छान लागते आणि मऊसूदसुद्धा. मस्त लाटून घेणार आहे. काठाने बारीक करायची आहे. आता आपण शेकून घेऊया. दोन्ही साईडने मस्त आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. मस्त चपाती फुगलेली आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजायची. तेलाचा किंवा तुपाचा हात लावायचा. इथं आपली चपाती व्यवस्थित भाजून तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं मी त्याची वाफ काढून घेणार आहे. तुम्हाला फोडून दाखवते. मस्त 3 लेअरवाली आपली पुडाची चपाती तयार झालेली आहे. इथं सर्व चपात्या मी बनवून घेणार आहे. इथं 15 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त मोदक आपले तयार झालेले आहेत. बोटाला सुद्धा अजिबात चिपकत नाही, म्हणजेच एकदम परफेक्ट असे वाफवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता केशरचा सुद्धा मस्त कलर त्याला आलेला आहे आणि कळ्या सुद्धा मस्त अशा उठून दिसत आहेत. इथं आपले उकडीचे एकदम परफेक्ट असे मोदक तयार झालेले आहेत. इथे आपला बाप्पाच्या नैवेद्यासाठीचा संपूर्ण स्वयंपाक तयार झालेला आहे. चला तर आता आपण नैवेद्याची थाली सजवूया. इथे मी एक केळीचं पान घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. त्यानंतर मीठ, लिंबू, लोणचं, ठेचा, शेंगदाण्याची चटणी, पापड, बटाट्याची भाजी, चपाती, दही, मस्त वरण, चमचमीत अशी वांग्याची भाजी, भात. त्यानंतर रसगुल्ला घेतलेला आहे. एका भातावर दही टाकायचं आहे आणि एका भातावर वरण. इथं बाप्पासाठीचा मी पंचखाद्य तयार केलेलं होतं ते आहे आणि मोदक. इथे आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाचा आवडीचा संपूर्ण स्वयंपाक केलेला आहे.
मस्त अशी परिपूर्ण अशी नैवेद्य थाली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी नियोजन केलं तर तासा दीड तासात संपूर्ण स्वयंपाक तयार होतो. बाप्पाच्या आवडीचे Ukadiche Modak तयार केलेले आहेत. भरपूरशा टिप्स मी इथं सांगितलेल्या आहेत. मस्त असा स्वयंपाक करा आणि बाप्पाला आनंदाने निरोप द्या. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.